भाजप आणि राष्ट्रवादीच्या पक्षप्रवेशानं शिवसेनेत अस्वस्थता आहे, कारण भाजप आणि राष्ट्रवादी जे प्रवेश घेत आहेत ते नेते शिवसेनेच्या आमदारांचे विरोधक आहेत. शिवसेना आमदारांच्या विरोधकांना पक्षात घेऊन त्यांना ताकद का दिली जाते असा प्रश्न शिवसैनिकांना पडलेला आहे. एकनाथ शिंदेंची ही कोंडी करण्याची रणनीती तर नाही ना असा संशय या निमित्तानं घेतला जातोय.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा इन्कमिंगचा गेम शिवसेनेवर नेम. भाजप राष्ट्रवादी इनकमिंग, शिवसेनेसमोर तटबंदी. मित्र पक्षाला अडचणीत आणण्याचा कुणाचा गेम? Mahayuti सरकारमध्ये नक्की काय चाललंय हे समजायला मार्ग नाहीये. गेल्या काही दिवसात भाजप आणि राष्ट्रवादीत सुरू असलेले पक्षप्रवेश पाहता हे पक्षप्रवेश शिवसेनेसाठी अडचणीचं असल्याचं सांगण्यात येत आहे. Mahayuti चं शिवसेनेची कोंडी करण्याची योजना तर नाहीये ना, अशी चर्चा आता शिवसैनिकांमध्ये सुरू झाली आहे. धाराशिवच्या भूम परांडाचे माजी आमदार आणि राष्ट्रवादी sharad pawar पक्षाचे नेते राहुल मोटे यांनी अजितदादांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केलाय. वास्तविक पाहता भूम परांडाचे आमदार हे शिवसेनेचे तानाजी सावंत आहेत. तानाजी सावंतांसमोर आव्हान म्हणून राहुल मोटेंचा प्रवेश झाला नाहीये ना, असा संशय घेतला जातोय. शिवसेनेविरोधातही तटबंदी फक्त भूम परांड्यातच नाहीये, तर राज्यभर अशाच प्रकारचे पक्षप्रवेश सुरू आहेत. पुरंदरमध्ये शिवसेनेचे विजय शिवतारे आमदार आहेत, तिथं काँग्रेसच्या संजय जगतापांना भाजपनं प्रवेश दिलाय. कर्जत खालापूरमध्ये शिवसेनेचे महेंद्र थोरवे आमदार आहेत, तिथं राष्ट्रवादीतून निलंबित केलेल्या सुधाकर घारेंना पक्षात घेऊन जिल्हाध्यक्ष करण्यात आलाय. महाडमध्ये शिवसेनेचे भरत गोगावले आमदार आहेत, तिथं ठाकरेंच्या पक्षातील स्नेहल जगतापांना राष्ट्रवादीत घेण्यात आलंय. जालन्यात शिवसेनेचे अर्जुन खोतकर आमदार आहेत, तिथं काँग्रेसच्या कैलास गोरंट्याल यांना भाजपमध्ये प्रवेश देण्यात आलाय. जिथं शिवसेनेची ताकद आहे किंवा जिथं शिवसेनेचा आमदार आहे तिथं मोठा नेता पक्षात घेऊन त्याला ताकद देण्यामागे भाजप राष्ट्रवादीला नक्की काय साधायचं आहे असा प्रश्न पडतोय. राष्ट्रवादी मात्र आम्ही बेरजेचं राजकारण करतोय अशी गोंडस संज्ञा मांडताना दिसताय.
आज सर्वच राजकीय पक्षामध्ये वेगवेगळे मान्यवर पक्षप्रवेश करतायत, तुम्हाला पण माहिती आहे. मग सर्वच राजकीय पक्ष, सत्ताधारी पक्षाचे राजकीय पक्ष असतील, जास्त करून सत्ताधारी पक्षाकडं त्या तिथं असणाऱ्या पक्षांच्याकडे येण्याचं प्रमाण हे आपल्याला जास्त पाहायला मिळतंय. परंतु त्यांना आम्ही बेरजेचं राजकारण जे स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी केलंय त्या पद्धतीनं आम्ही देखील बेरजेचं राजकारण करतोय आणि शेवटी सगळ्यांना बरोबर घेऊन जायचंय.
शिवसेनेच्या नजरेतून या गोष्टी सुटलेल्या नाहीयेत, पण शिवसेनेसाठी ही गोष्ट म्हणजे बोलताही येत नाही आणि सहनही होत नाही असं झालंय. तरीही शिवसेनेचे नेते या तटबंदीमुळे अस्वस्थ नसल्याचं सांगू लागले.
अजिबात नाही आहे. आम्ही आमचा स्टॉक करून ठेवलेला आहे. आपण पाहिलं गेल्या दोन तीन वर्षामध्ये किती इन्कमिंग झाली आणि काय झाले. आता जे काय त्यांच्या जवळ किंवा त्यांच्या मतदारसंघातले असतील ते त्यांच्याकडे जातील, काही एन सी पीकडे जातील, काही आमच्याकडे असतील. जे चांगलं काम करतील त्या त्या लोकांकडे ते येण्याचा प्रयत्न करतायत. त्याच्यामुळे असं काय नाही तिकडे इन्कमिंग वाढली आणि आमच्याकडे थांबली. आमच्या पण रोज चालू आहेत. मी परवा तीन गावांचा प्रवेश करून घेतला.
ShivSena हो म्हटली तर शिवसेनेसह आणि नाही म्हटली तर शिवसेनेशिवाय अशी तयारी तर पडद्यामागून सुरू नाहीये ना, अशा संशयाला जागा आहे. मात्र या इन्कमिंगमुळे शिवसेनेची Mahayuti तली बार्गेनिंग पॉवर कमी केली जाणार हे मात्र नक्की. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास, मुंबई.